तिखी फाट्यावरून सराईत चोरटा नऊ मोटरसायकलीसह जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. धुळे जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालत धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे मोठी कामगिरी केली आहे. तिखी फाटा परिसरातून एका सराईत चोरट्याला नऊ मोटरसायकलीसह ताब्यात घेण्यात आले आहे. धुळे शहरातील देवपूर परिसरातील विटाभट्टी येथून काही दिवसापूर्वी संदीप चौधरी यांची होंडा युनिकॉर्न मोटरसायकल चोरीला गेली होती. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या प्रकरणाचा तपास सुरू केला असता गोपनीय माहितीच्या आधारे अल्ताफ मुख्तार कुरेशी याला तिकी फाटा परिसरातून अटक करण्यात आली. चौकशीत कुरेशीने आपल्या साथीदार खुशल उर्फ मनोज मोकाड याच्यासह नऊ मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. या प्रकरणात देवपूर व नाशिकमधील दोन गुन्ह्यांचा समावेश आहे. पोलिसांनी दोन लाख पंचवीस हजार रुपयांच्या मोटरसायकली हस्तगत केल्या असून फरार असलेल्या साथीदार खुशल मोकाड याचा शोध सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या यशस्वी कारवाईमुळे चोरट्यांचे धाबे दणाणले आहेत.